एसटी कामगारांनी पुकारलेल्या संपावर माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांनी सर्व एसटी कामगारांच्या बाजूने असल्याची प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे. जेव्हा भाजपचे सरकार नसते तेव्हा विलगीकरणाची मागणी करतात आणि जेव्हा यांचं सरकार असते तेव्हा विलगीकरण होऊ शकत नाही असे धोरण भाजपचे आहे. एसटी कामगारांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याची मागणी ॲडव्होकेट yashomatithakur यांनी केली आहे.
एस टी कर्मचाऱ्यांनी जो संप पुकारलेला आहे, माझ्या मते तो रास्त आहे. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या वेळेला भाजप सरकार सत्तेत नसते त्यावेळेला याचं विलिनीकरण झालं पाहिजे असं बोलते आणि ज्या वेळेला सत्तात असते त्यावेळेला म्हणते की विलिनीकरण होऊ शकत नाही. म्हणजे दोघडी भूमिका ही लोकं घेतात. या सगळ्या गोष्टींचा खरं निषेधच केला पाहिजे. त्यांच्या एस टी कर्मचाऱ्यांच्या पूर्ण त्यांच्या पगारवाढी सकट ज्या काही मागण्या आहेत त्या रास्त आहे आणि त्या मागण्यांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे.